वणीला जाताना आपल्या गाडीसोबत असं काय होईल असं कधी वाटलंच नव्हतं. तर नमस्कार मंडळी, मी Durvesh Bhangare स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता नवरात्र चालू आहे आणि आम्ही आज नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी निघालो होतो आई सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला, म्हणजेच आपल्या वणी गडावरती. मी आणि माझ्या दोन मित्रांनी ठरवलं की आज आपण मोटरसायकलवरतीच वणीच्या दर्शनाला जायचं. पण काय करणार, घरापासूनच खूप पाऊस सुरू होता.
आता मित्रांनो, आपण दापूरला पोहोचलेलो आहे आणि भरपूर पाऊस चालू आहे. पण आज आपण काही झालं तरी वणीला जाणार म्हणजे जाणार आणि दर्शन घेणार म्हणजे घेणार. मध्ये आलो होतो आणि इतका पाऊस चालू आहे बाहेर का मापने आम्ही घरून निघताना एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की पाऊस येईल. त्यामुळं सिन्नरमध्येच रेनकोट घेतलाय आणि कुठंच दुकान उघडं नव्हतं, दादांचं दुकान उघडं होतं म्हणून रेनकोट घेतलाय बघा.
सिन्नरमध्ये नवीन रेनकोट घेऊन आम्ही आमचा प्रवास पुन्हा चालू केला. पावसातून वाट काढत काढत आम्ही सगळ्यात पहिल्यांदा पोहोचलो दिंडोरीला. दिंडोरीमध्ये जाऊन सगळ्यात पहिल्यांदा आम्ही दर्शन घेतलं स्वामी समर्थ महाराजांचं. आज आमचं लक इतकं चांगलं होतं की आम्ही अगदी आरतीच्या टायमाला मंदिरात पोहोचलो होतो. मंदिरात मोबाईल अलाउड नाही म्हणून मंदिरातल्या व्हिडिओ काढता नाही आल्या. बाहेर खूप पाऊस चालू होता म्हणून निर्णय घेतला की इथंच नाश्ता करायचा स्वामी समर्थ केंद्राच्या उपहार केंद्रामध्ये. मस्त तिथं इडली सांबरचा नाश्ता केला आणि तिथून पुढे प्रवासाला सुरुवात केली. प्रवास करता करता गाडी अचानक एका खड्ड्यात आदळली आणि गाडीचा टायर पंक्चर झाला. पंक्चर काढून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता नवरात्र चालू आहे, त्यामुळं गाडी गडाच्या पायथ्याशीच लावायला लागते तिथं पार्किंगमध्ये. गाडी पार्किंगमध्ये लावून आम्ही तिथून एसटीनी गडावरती गेलो. गडावरती वातावरण एकदम जबरदस्त झालं होतं. पाऊसही चालू होता आणि धुकंही पडलं होतं. एकदम जबरदस्त अनुभव होता तो. मंदिर परिसरातच देवीचं पूजाचं साहित्य घेऊन आम्ही पायी पायी गड चढायला घेतला. दरवर्षी ट्रामाने जात असतो, पण यावर्षी ठरवलं होतं की पायऱ्यांनीच गड चढायचा. नवरात्र असल्यामुळं गडावरती खूप गर्दी होती, एकदम जबरदस्त गर्दी होती. मंदिरात पोहोचले होती माकडं आणि त्यांच्या पिल्लांचा मस्त खेळ चालू होता. तर चला मंडळी, आता बघूया आमचं दर्शन कसं झालं ते.
इतकं भारी वातावरण झालंय ना गडावरती, पूर्ण धुकं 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 तुम्ही बघू शकता. एक नंबर वातावरण, मस्त वारं सुटलंय, खतरनाक वारं.